नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण आलेलो आहोत अलिबागच्या मार्केटमध्ये. हे भाजी मार्केट आहे आणि आपण बघताय की या मावशी इथे इतके छान अगदी ताजे काजू त्याच्या बिया काढून विकतायत. तुमच्या शेतातलेच काजू आहेत का हे? आणि टोमॅटो पण किती फ्रेश आहेत. हे पण तुमच्या शेतातले आहेत का? आणि ही करवंद आहेत ना? आणि हे आंबे पण तुमच्या शेतातले आहेत? आणि हे आंबे आणि ह्या काजूच्या बिया काढायला खूप मेहनत लागते हो ना मावशी? आपल्या शहरामध्ये खूप कमी दिसतं आपल्याला हे सर्व काही. फळ घेतलेलं आहे, इतकं छान फळ आहे हे, आपण बघू शकता हे कसं आहे. हे फळ तुम्हाला कुठे सापडतं?
डोंगरात.
डोंगरामध्ये.
हं.
वेल असतात की झाड?
झाड असतं झाड, काटासारखा.
झाड असत काट्यासारखं. खूप मेहनत लागत असेल ना काढायला?
हो. हो, एक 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 खोडायला लागतात ते.
हो ना?
हो. काय पण आम्ही आणतो, अठूर्ण बोला, तोरण बोला, काजू गोळे बोला, जांभळं बोला किंवा राजन बोला, आंबे, कैरी सगळं.
हो का? सगळं.
काय?
हे फळ झाडावरती लागतं म्हणालात ना?
हो.
आणि हे वर्षातून एकदाच येतं म्हणतात ना?
हो, एकदाच येतं.
खूप गोड आणि फार छान फळ आहे नाही का हे?
हो. काढायला गेलो ना तर त्या झाडाला काटे काटे असतात.
हो का? खूप मेहनत लागते म्हणजे.
हम्म. म्हणजे ते आपण असे डेखा सकटच काढायला लागतात, नाही तर मग डेखा नसला तर ते सगळं गोळा होतील सगळी.
हो का?
हा, जर ते डेखा डेखानी काढलेत ना तरच ती अशी, नाही तर अशी चिपकतात. आपलं ते चिंगम कसं तसं चिपकतात.
हो ना? हा हा. मग तुम्ही आपली आता जे सर्व सांगितलं तुम्ही काय काय फळांची नावं सांगितली ते तुम्ही डोंगरावरती जाऊन मग काढून आणता का?
हो. काढतो हो.
आणि मग इकडे विकता? हा तुमचा व्यवसाय.
हे अगोदर एक दिवस काढून ठेवायला लागतात.
हो का?
हा, आणि दुसऱ्या दिवशी विकायला यायचं सकाळी. मग किती मेहनत आहे.
हो ना, खरंच आहे.
म्हणजे अख्खा डोंगर फिरलं तर एक गमेल मिळत.
हो का?
हम्म.
खरंच खूप मेहनत आहे हो.
हो.
आणि उन्हातान्हात जायचं शिवाय नाही का?
हो, उन्हात अनात आणि सकाळी नाश्ता करून जायचं, मग संध्याकाळी जेवायला यायचं.
हो का?
4-5 वाजता.
अशी फळं आमच्या तिकडे बघायला पण नाही मिळत ना शहरामध्ये.
हो. <chuckles> हो.
अलिबागला आलो तर फारच वेगळे वेगळे आम्हाला सगळे फळं आणि भाजीपाला बघायला मिळतोय.
हो.
खूप छान वाटतं आम्हाला.
सगळं हो.
गावरान पपई ना मावशी? ही कसुरी मेथी हो ना मावशी?
किती छान गड्ड्या आहेत या. हो, या सगळ्या मावश्या आपल्या घराला हातभार लावण्यासाठी इथे भाज्या विकतात, बरोबर ना? किती वर्षांपासून करताय मावशी तुम्ही? बरीच वर्ष झाली. किती छान वांगी आहेत ही. मोठी ही भरताची वांगी आहेत ना मावशी? ही भरताची वांगी आहेत. किती छान आहेत बघा ही वांगी.
काय?
सुरण, हा हा बरोबर, सुरण. आणि हा पालक बघा किती छोटासा ताजी गड्डी, किती कोळा पालक आहे. असं बघायला पण नाही मिळत एवढा ताजा पालक, अगदी छोटा नाजूक. हे पांढरे कांदे अलिबाग मध्येच पिकतात हो ना मावशी? हे तुमच्या शेतात पिकवता का तुम्ही? किती छान आहेत बघा हे.
औषधी म्हणून घेतात, खातात.
हो ना, केमिकल न टाकता पिकवलेले आंबे हे जाम छान छान भोपळा आहे बघा हा ताजा, हा तांबडा भोपळा. आजीबाईंनी तांबडा भोपळा किती छान चिरून ठेवलाय हे बघा, अगदी गावरान भोपळा हा. खूप वर्षापासून विकता का भाजी? हा, किती छान वांगीत बघा ही.
काल त्याला
छोटी गड्डी
10ला 2.
10ला 2. हा लाल माठ किती छान आहे, कोळा ताजा बघा. 10ला 2 गड्ड्या म्हणजे 5 रुपयाला एक गड्डी. आणि कसुरी मेथीची कशी दिली गड्डी?
20ला 10 12 दिले.
30ला?
20ला 10 12 दिले.
हो, 20ला 10.
12 दिले.
लाल माठ बघायला पण मिळत नाहीत का ताजा छान. आणि तुम्ही स्वतः पिकवता का हा भाजीपाला? खरंच छान. हा
कवला
हा कुठला आहे?
हिरवा माठ.
हिरवा माठ.
हा,
किती छोटासा छान माठ आहे, कोळा कोळा अगदी. किती कोळा माठ आहे हा हिरवा माठ.
कवला आहे मस्त पाहिजे. 15 रुपये द्या. कांदे नको.
तोडली किती कोळी आहेत बघा,
हा.
दुर्मिळ. किती छान फुलं आहेत ही. उद्याला पाडवा नाही का? आता पाडव्याची तयारी सुरू होणार. तुमच्या शेतातच पिकवता का मावशी?
हो हो, शेतात.
कोबी बघा किती कोळा शेतातली आहे. आणि टोमॅटो पण. हे टोमॅटो वेगळंच बी वाटतं ना?
हो, गाव कोकणावाले बी.
टोमॅटो बघा कसे आहेत सगळे. किती वेगळं वेगळं बघायला मिळतं. आणि हे काय आहे मावशी? दवणा असं म्हणतात मावशी. हा तांबडा भोपळा बघा किती छोटासा छान कोवळा आहे अगदी. असे देठासकट टोमॅटो फार कमी बघायला मिळतात. छान आहे टोमॅटो. वाल ना मावशी हा? तुमच्या शेतातला शेंगा वाळून ठेवला का?
शेतातले, हा शेतातले.
हे पिंक जाम आहे ना मावशी? हे तुमच्या झाडाचीच का?
हो, झाडाचे.
तुमच्याकडे पिकवता? म्हणजे तुमच्याकडे बाग आहे का ह्याची?
हे काय आमची सगळं घरचे आंबे.
हो, हे रामफळ आहे ना? आणि हे गावरान टोमॅटो. किती छान गजरा बनवतात ह्या.
छान बनवतात ना.
ही पण एक कलाच आहे हा गजरा बनवायची. हे बघा किती छान, खूपच सुंदर केलेत हा गजरे मावशी तुम्ही. किती छान गजरे केलेत मावशी. आणि ही वेणी पण तुम्हीच केली का?
हा ते घ्या.
हे पहा किती छान केली आहे वेणी. ही पण कलाच आहे हा मंडळी. <laughs> आणि कोकणातल्या सगळ्याच बायका गजरे लावतात नाही का? छान दिसतात सगळ्या.
आमची सगळे गजरे लावतात.
ताजी घोसाळी आहेत मंडळी, इतकी छान घोसाळी आहेत बघा किती छान आहे ती.
मग न्या ना, 1 किलो न्या.
हो नेतो ना मावशी. हे बघा तुमच्याच बागेतली आहेत का ही? आणि सगळे शेतकरी वाटते सगळे. हो ना, हो ना, किती छान घोसाळी आहेत, अगदी ताजी ताजी नाही का कोवळी.
ऑफिसला कोणच नाही. ऑफिस आम्ही शिकलोच नाही जास्त, तर ऑफिसला काय जाणार?
हो ना, पण अहो तुम्ही त्याहीपेक्षा जास्त किती समाधानाने हे करताय सगळं. खूपच छान घोसाळी आहेत. 1 किलो न्या देऊ.
काटा आहे ना सध्या
काय आजी, ह्या शेतातला आहे का तुमचा भोपळा?
आमच्या शेतातला.
किती छान भोपळा आहे बघा मंडळी, त्यांच्या शेतामध्ये त्यांनी पिकवलाय. आता त्या मावशींनी एवढे छान ताजे अगदी आंबे आणलेत. हे कुठून आणले मावशी तुम्ही आंबे? हे तुमच्या म्हणजे झाडाचे तोडून आणले तुम्ही आणि घरीच लावली का आडी मग पिकवायला? कच्ची करवंद लोणचं करण्यासाठी ना?
कितीतरी वर्षांनंतर आज ही भोकरं बघायला मिळाली आहेत. आपण पाहूयात ही आतमध्ये कशी असतात. ही अशी असतात. आणि
चला भाजीला.
गुण काय यांचा गुण?
हे आपल्या शरीराला चांगले आहे.
हो ना.
गाजर कसे? गाजर 20 25.
फार दुर्मिळ फळ आहे हे भोकरं. आतमध्ये अशी असतात. खूप छान लागतात ही. हे बघा. आणि कोकणात यायचं आणि फणस नाही असं होणारच नाही. बघा आपण हे भाजीचे फणस इथे ठेवलेले आहेत सगळे छोटे छोटे. हे परवल तर आपल्या ओळखीच आहे. कसुरी मेथी, <laughs> कोथिंबीर,
मामाला पण द्या त्यांना.
बघ पापड, हा खडा मसाला.
आले आले ना बरेच दिवस. हो ना, मग का दूध पण कमी झालं होतं.
किती छोटे छोटे वाटे यांनी केलेले आहेत. कसा वाटा मावशी?
100 रुपये एक पान.
<laughs> 100 रुपये. <laughs>
हापूस आहेत ना, कसला आहे ते? नाही, रायवळ आहे.
मोगऱ्याच्या फुलाचा किती छान सुगंध येतोय ना.
यहाँ सकती है, यहाँ तो धूप आली पाहिजे.
तुमचं अख्खं कुटुंबच करते का गजरा तयार?
काय माझे अंकल
लेने का बनाव.
अर्धा किलो बोकडं काढलं मग गजरा म्हणा.
म्हणा म्हणा मग
बघू मावशी तो कसा बनवलाय.
अर्धा किलो बोकडं म्हणा.
तिने बनवलेत का हे?
तू जेवेला काय पुराय करेल.
आपला 5 वर्ष
किती सुंदर बनवलाय बघा हा गजरा.
पुन्हा मुतर पडी मग तशी चड्डी मग तरी देवा नको म्हणा. हा.
खवार खवार दलिंद्र
गुलाबाच्या पाकळ्या लावल्यात आजूबाजूला. इकडे आल्यानंतर खूप छान वाटलं. फार छान भाजीपाला बघायला मिळाला. भोपळा ताजा, आळूची पानं, किती छान छान भाज्या आहेत सगळ्या. अरे वा, बकुळीची फुलं का?
हो, पाहिजे काय?
बघू, हार केलेत.
हार केले ते बघा.
खूप वर्षांनी बकुळीची फुलं बघायला मिळाली. बघू मावशी. अरे वा,
तुमच्या तिकडे आहेत का?
आ हा हा. स्वकष्टाने पिकवलेला भाजीपाला, डोंगर दऱ्यातून मेहनत करून तोडून आणलेली झाडांवरची फळं आणि भाजीपाला विकताना त्यांच्या चेहऱ्यावरचा एक वेगळा आनंद बघून खूप समाधान वाटलं.
किती छान फुलांचा.